नमस्कार, मी अर्चना पाटील आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते.
पशुसंवर्धन विभागाच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्जदारांची नोंदणी करण्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. दिनांक 3 मे 2025 पासून पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण आणि जिल्हास्तरीय योजना 2025-2026 याचे अर्ज भरणे सुरू झाले आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत हे सर्व अर्ज ऑनलाईन स्वीकारले जातील. ज्या योजनेअंतर्गत कुक्कुटपालन, शेळीपालन, दुधाळ जनावरांचे पालन या संदर्भामध्ये 50% ते 75% सबसिडी ही लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. याची अर्ज भरण्याची सुरुवातीची दिनांक आहे 3 मे 2025. योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या सर्व लाभार्थ्यांनी योजनेच्या पोर्टलवरती म्हणजेच AH महा BMS या पोर्टलवरती आपली अर्जदाराची नोंदणी करणे आवश्यक आहे. अर्जदार नोंदणी केल्यानंतरच आपल्याला या पोर्टलवरती अर्ज भरणे शक्य आहे. यासाठी पोर्टल ओपन केल्यानंतर उजव्या हाताच्या तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये योजनेसाठी अर्ज करा, त्यापूर्वी अर्जदार नोंदणी हा ऑप्शन आहे. यावर क्लिक केल्यानंतर अर्जदार नोंदणी संदर्भातील सर्व महत्त्वाच्या सूचना आपल्याला स्क्रीनवरती दिसून येतात. या सूचना खालीलप्रमाणे आहेत. नोंदणी करताना किंवा अर्ज भरताना लाल रंगामध्ये स्टारचे चिन्ह दिसले तर याचा अर्थ असा आहे की ही माहिती आपल्याला भरणे अनिवार्य आहे. ही माहिती भरल्याशिवाय हा फॉर्म पुढं सरकला जात नाही. ज्या अर्जदाराला अर्ज भरायचा आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्या अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. 18 वर्षाच्या आतील जे लोक आहेत तर ते या योजनेसाठी लाभार्थी म्हणून अर्ज भरू शकत नाहीत. एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची नोंद घ्यावी. अर्जदाराने स्वतःचा किंवा वापरत असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. या दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती SMSद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यामुळे जो स्वतःचा वापरतेला नंबर आहे तर तो नंबरच इथं नोंदणीसाठी टाकणे गरजेचे आहे. एकदा मोबाईल नंबर सेव्ह केला म्हणजे जतन केला की तो पूर्ण पुढच्या प्रक्रियेमध्ये बदलता येणार नाही. अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्याला जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. रेशन कार्डनुसार सर्व नमूद सदस्यांची नावे, संख्या तसेच आधार कार्ड आधार कार्डचा नंबर याची माहिती अचूकपणे भरणे गरजेचे आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येणार आहे. अर्जदाराने स्वतःची माहिती पूर्णतः खरी देणे बंधनकारक आहे. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द करण्यात येईल. अर्जदाराचा फोटो 80 KB पर्यंत JPG, JPG किंवा JPEG इत्यादी प्रकारच्या फाईलमध्ये असावा. अर्जदाराची स्वाक्षरी 40 KB पर्यंत असावी. अर्जदाराची नोंदणी करण्यापूर्वी जे सही व फोटो किंवा इतर जे काही कागदपत्र अपलोड करावे लागणार आहेत तर ते योग्य साईजमध्ये बनवून घ्यावे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभागाच्या 50% ते 75% सबसिडीच्या ज्या काही योजना आहेत त्यामधील नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना 2025-2026 या संदर्भामध्ये अर्जदाराची नोंदणी करण्यासंदर्भातील महत्त्वाच्या बाबींसंदर्भात माहिती घेतली.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलवर व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जर अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे आपल्याला नवीन नवीन येणारे व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.